Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेश अध्यक्ष श्रीकांत ओहळ यांच्या आदेशाने होऊ घातलेल्या विधानसभा निवडणूक 2024साठी मुक्ताईनगर बोदवड विधानसभेची बहुजन मुक्ती पार्टी जिल्हा प्रभारी कुंदन तायडे यांनी प्रमोद सौंदळे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. यावेळी बहुजन मुक्ती पार्टी जिल्हा समन्वयक प्रमोद पोहेकर, बहुजन मुक्ती पार्टीचे विधानसभा प्रभारी राजू वानखेडे, तालुका अध्यक्ष ब्रिजलाल इंगळे, युवा तालुका अध्यक्ष मनोज इंगळे, उपतालुका अध्यक्ष जयराज इंगळे, भारत मुक्ती मोर्चा खानदेश प्रभारी नितीन गाडे, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा तालुका अध्यक्ष इरफान बागवान, सलमान खान, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क तालुका अध्यक्ष अरुण जाधव, सिद्धार्थ हिरोळे, दीपक सावळे आणि पदाधिकारी उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
हम तुम्हारे साथ हैं. प्रमोद भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बहुजन मुक्ती पार्टीचा, बहुजन मुक्ती पार्टीचा. धन्यवाद. मुक्ताईनगर बोदवड विधानसभेची हे सीट लढवून जिंकून आणू असा विश्वास मुक्ताईनगर बोदवड विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक नागरिकाला आम्ही देत आहोत. आणि प्रमोद भाऊ सौंदडे इथल्या ज्या लोकल समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण ते करतील अशी पण मी बोदवड मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांना देतो. धन्यवाद.
बोला.
आज बहुजन मुक्ती पार्टीतर्फे माननीय प्रमोद भाऊ सौंदळे यांची आपले महाराष्ट्र राज्याचे प्रभारी साहेबांनी जी आज तिकीट आणि त्यांना उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल मी त्यांना त्यांचे इथं अभिनंदन करतो. आणि आम्ही जोमाने आणि जिल्हा समन्वयक या नात्याने आम्ही सर्व कार्यकर्ते आणि आम्ही जे जोडलेले कार्यकर्ते असतील त्यांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या मार्गदर्शनाने सर्व स्तरामध्ये जाऊन आम्ही निवडणूक जिंकण्याचा मानस इथं घेत आहोत.
बहुजन मुक्ती पार्टीतर्फे विधानसभासाठी मीटिंग आयोजित केली होती.
धन्यवाद. बहुजन मुक्ती पार्टीची आज मुक्ताईनगर बोदवड विधानसभा क्षेत्रासाठी आज महत्त्वपूर्ण मीटिंग मुक्ताईनगर रेस्ट हाऊसला संपन्न झालेली आहे. आपल्या महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुका, विधानसभेच्या ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे याच्यासाठी आम्ही एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आमचे राष्ट्रीय महाराष्ट्र राज्याचे प्रभारी माननीय श्रीकांतदादा ओव्हाळ साहेब यांच्या आदेशानुसार बहुजन मुक्ती पार्टी या पक्षाच्या वतीने मुक्ताईनगर बोदवड विधानसभा क्षेत्रासाठी माननीय प्रमोद भाऊ सौंदडे यांची उमेदवारी जाहीर होत आहे. मी जिल्हा प्रभारी म्हणून या नात्याने त्यांची उमेदवारी जाहीर करतो. बहुजन मुक्ती पार्टीचा, बहुजन मुक्ती पार्टीचा.
आपली बहुजन मुक्ती पार्टीतर्फे मुक्ताईनगर विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर झाली, काय बोला?
आज माननीय प्रदेशाध्यक्ष श्रीकांतदादा ओहाळ यांच्या आदेशाने तसेच जिल्हा प्रभारी यांनी आज माझ्या तिकिटाची घोषणा केलेली आहे आणि माझ्यावरती मी आजपर्यंत जे काम करत आहे, बहुजनाचे न्याय हक्क अधिकार साठी जी आमची लढाई सुरू आहे, तर जो माझ्यावर विश्वास आज पक्षानं दाखवलेला आहे आणि माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे, तर यासाठी मी सदैव प्रयत्न करेल आणि या मतदारसंघामध्ये जे आहे तर आम्ही विजयश्री खेचून आणण्यासाठी जास्तीत जास्त प्रचार प्रसार करू आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर राहील अशी मी ग्वाही देतो.
तुमचं विजन काय राहील मुक्ताईनगरच्या विकासासाठी?
मुक्ताईनगर विधानसभेमध्ये जे प्रश्न आहेत, मुख्यत्वे करून पाण्याचा प्रश्न आहे, कितीतरी वर्षापासूनचा पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, हे सर्वश्रुत आहेच. अजून बऱ्याचशा समस्या अशा आहेत की त्याच्यावरती आम्हाला काम करण्याची गरज आहे. इथं शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, म्हणजे एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रभराचा जर विचार केला तर आज शिक्षणासंदर्भात जे या सरकारकडून जे चालू आहे, जसं शाळा बंद करण्याच्या मार्गावर आहेत, बऱ्याच ज्या जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या बंद करत आहेत, खाजगीकरणाचा घाट या सरकारनं घातलेला आहे, या रोजगाराच्या समस्या आहेत, त्याच्यानंतर असे बरेचसे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. आज 40% GST लावून यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्याची अडवणूक जी केली होती, आता या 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 लोकांना वठणीवर आणण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टी सदैव प्रयत्न करणार आहे.
मुक्ताईनगर विधानसभेसाठी प्रमोद भाऊ सौंदळे यांची निवड झाली, काय बोला?
प्रमोद भाऊ सौंदळे यांची बहुजन मुक्ती पार्टीच्या आमदारकीसाठी जी निवड झालेली आहे, तर भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की गेल्या 30 वर्षाच्या कालखंडामध्ये या मुक्ताईनगरमध्ये जवळजवळ 2 आमदार होऊन गेले. तर यांच्यामध्ये 30 वर्षापासून जे आम्ही पाहतो आहे, एक आमदार दुसऱ्या आमदाराच्या विरोधात लढतो, दुसरा आमदार ह्या आमदाराच्या विरोधात लढतो आणि जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांनी अजून मार्गी लावलेले नाही. आणि म्हणून प्रमोद भाऊ यांची जी निवड झाली आहे तर ही एक क्रांतिकारक बाब आहे. कारण बहुजन मुक्ती पार्टी या नावातच या सगळ्या गोष्टीचं सौख्य सामावलं आहे की बहुजनांना मुक्त करणारी पार्टी. तर या मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये जे काही मतदार आहे, शेतकरी आहे, मजूर आहे, कामगार आहे, कोणाचेच प्रश्न मार्गी लागलेले दिसत नाही आहे. आणि म्हणून प्रमोद भाऊ जे या मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून जे आंदोलनं करत आहे, अक्षरशः लोकांना घरी जाऊन बोलवून आणतात आणि आंदोलनं करतात. लोक येत नाही तरीसुद्धा त्यांच्यासाठी आंदोलनं करतात आणि काय समस्या आहे त्या समस्या जाऊन सांगतात. ह्या आमदारांनी आणि खासदारांनी त्या सांगितल्या नाही आणि म्हणून प्रमोद भाऊ सौंदळे त्यांना न्याय देतील आणि म्हणून त्यांची जी निवड झाली आहे ही क्रांतिकारक बाब आहे. तर आम्ही भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं त्यांना फुल सपोर्ट करू. आमचे अजून काही बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, भूमिमुक्ती मोर्चा, आणखी जवळपास 8-10 संघटनांचे कार्यकर्ते इथे या मिटिंगमध्ये आहेत. तर पूर्ण मुक्ताईनगर मतदारसंघ, बोदवड आणि मुक्ताईनगर आम्ही त्यांच्यासाठी हलवून सोडू, जीव की प्राण देऊ आणि हिरिरीनं त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करू. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.